Sarjansheel News, चला मने उलगडूया.
निसर्गोपचाराच्या तत्त्वज्ञानाला नवी दिशा देण्यासाठी राष्ट्रीय निसर्गोपचार संस्थेतर्फे National Institute of Naturopathy NIN आठव्या निसर्गोपचार दिनानिमित्त 3 दिवसीय नैसर्गिक खाद्य महोत्सवाचे आयोजन केलं. रविवार 16 ते मंगळवार 18 या कालावधीमध्ये येवलेवाडी येथील निसर्ग ग्राम कॅम्पसमध्ये हा महोत्सव विविध वैज्ञानिक, शैक्षणिक आणि जनजागृती उपक्रमांसह साजरा केला जाणार आहे, अशी माहिती प्रभारी संचालक अमरेंद्र सिंह यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. प्रसंगी डॉक्टर सत्यनाथ, ओमप्रकाश शुक्ला, मंदार देशपांडे, सौरभ साकल्ले आदी उपस्थित होते. अमरेंद्र सिंह म्हणाले, निसर्गोपचार दिनानिमित्त आयोजित हा खाद्य महोत्सव रोज सकाळी 10 ते संध्याकाळी 5 पर्यंत सर्वांसाठी खुला असेल. निसर्गोपचाराच्या माध्यमातून नैसर्गिक पद्धतीने वजन कमी करणे अशी यावर्षीची संकल्पना आहे. या महोत्सवात तेलमुक्त वनस्पती आधारित आहारावर भर देण्यात येणार असून प्रात्यक्षिके, शैक्षणिक प्रदर्शने आणि आरोग्यदायी पदार्थांचे स्टॉल्स आहेत. या प्रसंगी निसर्गोपचार आणि योगशास्त्राच्या विद्यार्थ्यांसाठी आंतरमहाविद्यालयीन मीट आयोजित करण्यात आली असून त्यामध्ये वैद्यकीय प्रश्नमंजुषा, वक्तृत्व निबंध, संशोधन पेपर सादरीकरण, फिजिकलटोपॅथी, रील स्पर्धा, फायरशिवाय कुकिंग, फळभाजी कोरीव काम आणि आयडिया हॅकाथॉन यांचा समावेश आहे. तर शिक्षकांसाठी फॅकल्टी डेव्हलपमेंट प्रोग्राम तसेच ऑस्टिओपॅथी आणि चिरोप्रॅक्टिक कार्यशाळा होणार आहे. या नैसर्गिक आहार महोत्सवाचा समारोप मंगळवारी 16 तारखेला दुपारी 4 वाजता होणार आहे. या सोहळ्यास राज्यपाल Acharya Devvrat आणि केंद्रीय Ayush मंत्री Prataprao Jadhav हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री Chandrakant Patil, मुख्य पोस्टमास्टर जनरल अमिताभ सिंह यांची विशेष उपस्थिती असणार आहे. यावेळी राष्ट्रीय निसर्गोपचार संस्थेवरील विशेष टपाल तिकिटाचे प्रकाशन, विविध प्रकाशनांचे लोकार्पण आणि स्पर्धांच्या विजेत्यांची घोषणा होईल. कार्यक्रमात डॉक्टर दिनशाह के मेहता उत्कृष्ट तज्ज्ञ आणि डॉक्टर SN मूर्ती उत्कृष्ट PG विद्यार्थी यांना पुरस्कार प्रदान केले जातील, असंही त्यांनी नमूद केलं.